आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Bharat आणि पाकिस्तान यांचे युद्ध चालू होते. त्या युद्धात भारत देशाची भूमिपुत्र यांनी आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली, आपलं जीवन देशासाठी समर्पित केलं. अशा त्या शूरवीरांना कॅप्टन चौक येथे श्रद्धांजली वाहण्यात आली. या पाकळ्यांना शेळके पळून सोडणारी आणि या पाकड्यांना पळवून सोडणारी आणि त्यांच्या हद्दीत जाऊन त्यांची त्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणारे शूरवीर, त्यांच्या कार्याची गौरवगाथा उदगीर शहरात तिरंगा रॅली काढून करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शूरवीरांचा जय जयकार करण्यात आला. यावेळी राहुल भैया केंद्रे, मनोहर भंडे, राम भोसले, उत्तरा कलबुर्गी, सभापती बेंबडे आणि सर्वच उदगीर तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. शाहू चौकातून निघालेली तिरंगा रॅली कॅप्टन चौकात थांबवण्यात आली. यावेळी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त करण्यात आला होता. सर्व जाती धर्मातील लोक या रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी मान्यवरांच्या भाषणांनी शूरवीरांची गाथा आणि पाकड्यांना नादी लागू नका, अन्यथा घरात घुसून मारू अशी नाराजी व्यक्त करण्यात आली.
माता की, बोलो भारत माता की। वंदे वंदे वंदे। भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा मुर्दाबाद बोलो मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद बोलो मुर्दाबाद।
सुन बेटा पाकिस्तान, सुन बेटा पाकिस्तान. भारत माता की वंदे वंदे. इंडियन आर्मी जिंदाबाद.
माता की, भारत माता की, वंदे वंदे.
माता की, भारत माता की, वंदे वंदे. बांधवांनो आणि भगिनींनो, संपूर्ण देशभर किंवा संपूर्ण जगामध्ये जर आज कुठली चर्चा असेल तर ते भारताच्या पराक्रमी जवानांची चर्चा आहे. जगाचा इतिहास साक्षीला आहे. ज्या ज्या वेळेस भारताच्या शेपटावर जनजन पाय ठेवण्याचा प्रयत्न केला त्याचा शिरच्छेद करण्याचं काम भारतीय जवानांनी केलेलं आहे. आणि आजच्या ऐतिहासिक चौकात आपण थांबलो ते शहीद कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णीचा चौक आहे. आपल्या सर्वांना देशभक्तीची प्रेरणा देणारा चौक आहे. आणि या चौकातून मला आव्हान करायचं आहे, जगातली कुठली ताकद आता भारत देशाला रोखू शकणार नाही, कारण जगाचा नायक नरेंद्र मोदींच्या रूपात या देशावरती राज्य करतात आणि सामान्य माणसाच्या हृदयावर राज्य करतात. त्यामुळे पाकिस्तानला वाटलं दहावीस माणसं मारून भारताची नैतिकता, भारताचं मनोबल, भारताचं मनोधैर्य खच्ची होईल, पण तसं नाही. भारत वीर प्रसव आहे. इथल्या प्रत्येक जातीत, इथल्या प्रत्येक धर्मात, इथल्या प्रत्येक गावात, इथल्या प्रत्येक घरा घरामध्ये पराक्रमी वीर जन्माला आले आहेत. हेच इथल्या भारताच्या जवानांनी सिद्ध केलेलं आहे. आणि जगाचा दबाव आला, पाणी बंद केल्यावर तर पाणी पळालं पाकिस्तानच्या तोंडचं. आता खरी लढाई इथून पुढे चालू राहणार आहे. दोन दिवसात गुडघ्यावर पाकिस्तान आला अरे बाबा, ज्यांच्या देशात खायचे वांदे, पिठा मिठाचे वांदे, त्यांना भारत देशाच्या नादाला लागू नये, पण जित्याची मोळ घोड मेल्याशिवाय जाईना. ह्याला अजून लई ठेचायचं होतं आपल्याला, ह्याला अजून लई मारायचं होतं आपल्याला, ह्याला अजून लई हाणायचं होतं. घरात घुसून मारले, नाक कापलं तर बी भोक आहे म्हणणारी अवलाद ही पाकिस्तानची अवलाद आहे, लक्षात घ्या. त्यामुळे बांधवांनो, देशातली सगळी जनता मोदी साहेबांच्या पाठीशी आहे, जवानांच्या पाठीशी आहे. लग्न झाल्यावर चार महिन्यात, सहा महिन्यात घरच्या घरबारला सोडून सीमेवरती जाऊन मृत्यूला आलिंगन देणारे वीर जवान याच भारत मातीत जन्माला आले आणि त्यांच्या बळावरती हा तिरंगा पुन्हा एकदा जगाच्या पाठीवर आपली मान उन्नत केला. आपल्या सर्वांचं स्वप्न आहे, परम वैभव में तुम्हें तत्स्वराष्ट्रम. या देशाला या जगाच्या पाठीवर अत्युच्च शिखरावर घेऊन जायचं असेल तर एकच पर्याय, नरेंद्र मोदी साहेब पर्याय आहेत. आणि त्यांच्या सोबत भारताचे वीर जवान आपली शक्ती खर्ची घालतायत, पणाला लावतायत. आपण सगळेजण या देशातल्या आदरणीय मोदी साहेबांच्या आणि जवानांच्या.